मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC, Tamdardi बंधारा यासह विविध रस्त्यांच्या कार्यारंभ सोहळ्याकरता संत दामाजी पंतांच्या मंगळवेढा नगरीमध्ये येत असलेले महाराष्ट्राचे रणकुशल नेतृत्व, अपराजित योद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अन्य मान्यवरांचे हार्दिक स्वागत. निमंत्रक समाधान महादेव आवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 7 October 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 111% भरतंय, ते 110.59% अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंडची आवक अद्यापही सुरूच आहे, ती 4020 क्युसेक इतकी आहे. उजनीतून सोडलं जाणारं पाणी आणि येणारी आवक ही जवळपास सारखीच झाल्यामुळं उजनी धरण हळूहळू वधारतंय, पण ते आता क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. हा प्रकल्प 111% भरला जाऊ शकतो. उजनी जलाशयावर आज पावसाचा पत्ता नाही आहे. आत्ता ह्या पावसाळा हंगामामध्ये एकूण 516 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. या धरणामधला एकूण पाणीसाठा हा 122.91 TMCचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे 59.25 TMC इतकं आहे. धरणातून अद्यापही सीना माढा योजनेकरता 35, दहिगाव योजनेकरता 60, मुख्य कालव्यामध्ये 1000 क्युसेक आणि पॉवर हाऊसमध्ये 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. नदीमध्ये सांडव्यातनं जे पाणी सोडलं जातं ते बंद करण्यात आलेलं आहे आणि धरण आता क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. भीमा खोरे घाटमाथा या परिसरामध्ये पाऊस पूर्णतः मंदावलेला आहे, मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.